जय हिंद मित्रांनो, प्रथमेश धनेराव गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या अकॅडमीत आला होता. खरं तर याच्याविषयी सांगत असताना मला शोकांतिका वाटते का हा आमच्याकडे आलेला अनाथ विद्यार्थी. वयाच्या चौथ्या वर्षी त्याच्या आईचं छत्र हरपलं. वयाच्या चौथ्या वर्षी आई वारली, वयाच्या सातव्या वर्षी वडील वारले आणि आईचं आणि वडिलांचं छत्र हरपल्यानंतर सुद्धा पोरांनी आपल्या या क्षेत्रातली जिद्द सोडली नाही. मागच्या वर्षी भरतीला सुरुवात केली, मागच्या वर्षी भरती दिली, पण थोड्या मार्कावरून राहिलं. खरं तर गावामध्ये सेल्फ करत असताना थोडंसं मार्गदर्शन कमी भेटलं, त्याच्यामुळे मागच्या वर्षी अपयश पचवावं लागलं. मागच्या वर्षी अपयश पचवल्यानंतर महाराष्ट्रातली आपली पहिली अकॅडमी का ज्या अकॅडमीने अनाथ विद्यार्थ्यांना फक्त 1 रुपयामध्ये ॲडमिशन दिलं, त्यांचं राहणं, खाणं, जेवण, नाश्ता, लेक्चर, ग्राउंड, पेपर, हॉस्टेल सगळ्या गोष्टी मोफत दिल्या आणि हे पाहिल्यानंतर तिने आपली अकॅडमी गाठली. खरं तर मला आज अभिमान वाटतो आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांना सांगू वाटतं का आपल्याकडं सगळं काही, पण याच्याकडं ना आई होते ना वडील होते. त्याच्या आजोबांनी त्याला सांभाळलं. काही दिवसापूर्वी आजोबा त्याला इथं घेऊन आले आणि माझ्या नाताला सर पोलीस करा, काही पण करा, पण तो झाला पाहिजे. आज मला अभिमान वाटतो का त्यांचं ते स्वप्न आणि त्यांचा तो दिवस आज पूर्ण झाला. आई वडील नसताना सुद्धा त्यांनी जिद्दीने या क्षेत्रामध्ये लढला आणि करून दाखवलं आणि आज त्यांनी मुंबई कारागृहपदी त्याची निवड झाली. मला महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगायची एक इच्छा आहे का आपल्या मागं सगळे, त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीचं कोणतंही प्रेशर ठेवू नका. या पोरांकडून शिका, यांच्या मागं कोणी नसताना हे यश मिळवत आहे. आगामी भरती आलीच आहे, जोरदार तयारी करा आणि आपल्याला या भरतीमध्ये व्हायचं आहे आणि पुढच्या दिवाळीमध्ये आपल्या पैशात दिवाळी करायची, आपल्या पगारात दिवाळी करायची, हे स्वप्न डोक्यात ठेवा आणि जिद्दीने तयारी करा. जय हिंद, जय भारत.